कोल्हापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक व्हावं लागलोय, कारण का जी अवलाद आहे जी टिपू सुलतानची, हर्षवर्धन सकपाळ साहेबांनी यांनी सकपाळांनी जे बोललेत आज टिपू सुलतानांची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी केली ती कुठेही, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत होतं हिंदूंचं. जगावर काय विचारानं जायचं, जगातमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं, असा राजा होणं शक्यच नाही. त्यामुळे त्या राजाची बरोबरी कोणी करू शकत नाही. आणि ह्या अवलादीनं जी आता त्यांची बरोबरी केली आज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबरीनं जी वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आज सकल हिंदू समाज आम्ही इथं जमलेलो आहे. आणि आमचा हर्षवर्धन सकपाळांचा धिक्कार करण्यासाठी आणि भविष्यात त्यांनी असं कुठलंही वक्तव्य होणार नाही एवढी आमची हिंदूंची दहशत त्यांच्यापर्यंत समाज, आमचा समाज म्हणून जाणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्या पद्धतीनं आम्ही कुठेही गप बसणार नाही. हर्षवर्धन सकपाळांना कोल्हापुरात नाही, ह्या पश्चिम महाराष्ट्रात आम्ही हिंदू समाज फिरकू देणार नाही. आणि हिंदूंची काय ताकद आहे ही त्यांना, कारण ते कुठल्या अवलाद आहे हे कळणं महत्त्वाचं आहे. आणि त्या पद्धतीने येणारा त्या पद्धतीने आम्ही विरोध करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की.